नमस्कार, महालाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करते. टाकूयात एक नजर ठळक घडामोडींवर. बिलोली तालुक्यातील सावळी येथे श्री शिखर सिद्धेश्वरांच्या कृपा आशीर्वादाने गेल्या अडोतीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन ग्रामस्थांकडून केले जाते. त्याच अनुषंगाने यंदा सुद्धा गेल्या आठ दिवसापासून चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेच्या कार्यक्रमाची सांगता आज बुधवारी हरिभक्तपरायण संजय महाराज हिवराळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. विशेष म्हणजे सदरील अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेच्या कार्यक्रमाने गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. सोबतच आजच्या काल्याचे कीर्तन व श्री शिखर सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. तर संजय महाराज यांच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे पुढील वर्षातील अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेच्या संपूर्ण कार्यक्रम खर्चाची देणगीरूपी जबाबदारी गावकऱ्यांच्या नावे लिहून नोंदवण्यात आली. यासोबतच गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिर बांधकाम करण्यासाठी सुद्धा गावातील नागरिकांनी मोठी दानत दाखवून आपापल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात देणगी देण्याची रक्कम जाहीरपणे सांगितले. तर काही व्यक्तींनी मंदिर बांधकाम व इतर बाबींसाठी लागणाऱ्या अनेक विविध साहित्य आणून देण्याची जबाबदारी घेतली. त्यामुळे यावर्षीचा हा अखंड हरिनाम सप्ताह सावळीकरांच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल असाच काहीसा भास या कार्यक्रम स्थळी जाणवत होता. हा संपूर्ण सोहळा पार पडल्यानंतर संत बाळूमामा मंदिर परिसरात आयोजित केलेला महाप्रसाद घेण्यासाठी सर्वांनी मोठी गर्दी केली होती. तर गावात आलेल्या यात्रेत सुद्धा साहित्याची खरेदी करण्यासाठी महिला, नागरिक व बालकांचा मोठा सहभाग दिसून आला. एकंदरीत सदरील उत्सव यशस्वी करण्यासाठी सावळी येथील सर्व समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक, युवकांनी मोठे परिश्रम घेतले होते.
सावळी, मुक्काम पोस्ट सावळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या गावामध्ये अनेक जाती धर्माचे लोक आहेत, अनेक मंदिरं आहेत, अनेक देवदेवतांची मंदिरं आहेत. पण वारकरी संप्रदायाचा सप्ताह गेले अडतीस वर्षापासून या ठिकाणी होतो. मोठ्या उत्साहाने तरुण मित्रमंडळ, माता भगिनी, पुरुष वर्ग, ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्ध बहुसंख्येने या कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला. दोन हजार पंचवीस साल त्यांच्या जीवनामधली ही दिवाळी संपन्न झाली. विशेष करून चालू वर्षामध्ये श्रीमद भागवत कथेचं आयोजन या मंडळाने केलं आणि या अखंड हरिनाम सप्ताह व अडतीस वर्षाच्या सप्ताहाची सांगता आज काल्याच्या कीर्तनाने झाली. अफाट गर्दी या ठिकाणी होती.
भाविकांनी आनंद घेतला. आत्ता तीन वाजले तरी पब्लिक या ठिकाणून कार्यक्रम श्रवण करून ऐकायला किंवा उठायला तयार नव्हते, म्हणून मोठ्या उत्साहाने कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. ती आज काल्याच्या कीर्तनाने संपन्न झालेलं आहे. आणि विशेष करून दोन हजार सव्वीस सालाच्या सप्ताहाची सुरुवातसुद्धा या सावळीकरांनी आजच केलेली आहे. सगळे कीर्तनाचं सौजन्य, महाप्रसादाचे भंडारे वगैरे हे सगळं म्हणजे एवढ्या उत्साहाने तरुण मित्रमंडळी या सप्ताहामध्ये सहभागी होतात. महाराष्ट्रातल्या नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं या ठिकाणी होतात. मी स्वतः संजय महाराज हिवराळे आळंदी देवाची सात दिवस भागवत कथा या ठिकाणी केली. आज काल्याच्या कीर्तनाने हा कार्यक्रम संपन्न झाला. सावळीकरांना कोटी कोटी धन्यवाद. रामकृष्ण हरी.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहत राहण्यासाठी महा Live चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.